महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी S T V Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर: डेनिम इन कापड दुकानाला भीषण आग, तीस ते पस्तीस लाखांचे नुकसान. शिरपूर दिनांक सात. शहरातील मध्यवस्तीतील प्रसिद्ध डेनिम इन या कापड दुकानाला सोमवारी रात्री सुमारे अकरा वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. दुकान बंद असताना बाहेर धुराचे लोट दिसून आल्याने स्थानिक नागरिकांनी ही बाब लक्षात घेतली. तात्काळ घटनास्थळी गर्दी झाली आणि नगर परिषदेच्या अग्निशमन पथकाला कळवण्यात आलं. अग्निशमन दलाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान दुकानाचे शटर उघडताच संपूर्ण दुकानाला आगीनं वेढलं असल्याचं निदर्शनास आलं. आगीच्या प्रचंड ज्वाळांमुळे दुकानातील सर्व कपडे, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे आणि इतर मौल्यवान साहित्य जळून खाक झाले. दुकान मालकाच्या प्राथमिक माहितीनुसार सुमारे तीस ते पस्तीस लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. तसेच ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची शक्यता व्यक्त करण्यात येते आहे. आग लागली का त्यावेळेस दुकानात कोणतीही व्यक्ती नसल्याने सुदैवाने जीवितहानी टळली आहे. शहरातील मुख्य भागात अशा प्रकारे आग लागल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा केला असून आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. अधिक तपास सुरू आहे.
माझं नाव अ, प्रवीण रमेश मराठे. हा दुकानाचं नाव डेनिम इन स्टोअर. आणि मी रोजच्या टायमाला आपलं साडेनऊला दुकान बंद केली आणि घरी जायला निघालो आणि मला अ, इथे फोन आला मला थोड्या वेळात की बुवा इथे आ- आग लागलेली वगैरे असं. आणि माझं तीस ते पस्तीस लाखाचं नुकसान झालेलं आहे आणि ही शॉर्ट सर्किटमुळे ती आग लागलेली आहे.